नमस्कार मंडळी, नमो बुद्धाय, जय भीम. मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी चाललेली आहे सोनाराच्या दुकानात, मी आणि दीदी आणि समीर. तर बघू तिथं जर व्हिडिओ काढू दिला तर काढन, नाही तर तर नाही काढणार. तर चला मग पूर्ण व्हिडिओ बघा. आज दीदीचा बड्डे दिसणार आहे तुम्हाला, परत त्याच्यात आम्ही दीदीच्या बड्डेला जेवायला काय केलं ते पण दिसणार आहे. तर चला मग कंटिन्यू राहा.
तर इथे बघा मी बनवलेला होता 3.5 किलोचा पुलाव. तर 1.5 किलो चिकन आणून आणि ते उकळवून घेतलं कांद्याची फोडणी देऊन. त्याच्यानंतर अद्रक लसणची पेस्ट पण करून घेतली आणि इथं सर्व खडी मसाले घेतले. त्याच्यानंतर अर्धा किलो दही आणलं होतं, तर एक डब्बा मी भातात टाकणार आहे आणि एक डब्याची कोशिंबीर बनवणार आहे. आणि इथे हिरवी मिरची पण मी मिक्सरमध्ये दळून घेतली होती, म्हणजे बारीक करून घेतली होती. तुम्हाला जर कट करून घ्यायची असली तर कट पण करून घेऊ शकता, लहान मुलं असले तर. तर इथे बघा मी ठेवलेलं आहे पातेलं फोडणीसाठी, तर त्याच्यात टाकलेलं आहे तेल. तर तेल थोडं जास्त टाकायचं, मी पावशेरक तेल वापरलं असेल 3.5 किलो पुलावला. आणि त्याच्यात टाकलेला आहे तेजपत्ता, सर्व खडी मसाले टाकले आणि शहाजिरे टाकले, ते थोडेसे भाजून घेतले म्हणजे परतवून घेतले. आणि विलायची आहे ना थोडीशी अशी भुईमुगाच्या शेंगासारखी टिचवून घ्यायची, नाही तर फुटायची भीती वाटती. तर इथे बघा छान असं परतवून घेतल्याच्या नंतर टाकलेले आहे मी त्याच्यात मिरची दळून घेतलेली. मिरची टाकल्याच्या नंतर पण परतवून घेतलं आणि ते परतवून घेतल्याच्या नंतर टाकलेली आहे अद्रक लसणची पेस्ट, ती पण परतवून घेतली आणि छान असं परतवून घेतले, म्हणजे 5-1 मिनटं छान परतवून घेतल्याच्या नंतर मी टाकलेले आहे त्याचे चिकन. तर चिकन पण आहे ना असे म्हणजे फक्त पीस पीस टाकायचे, पाणी नंतर टाकायचं लास्टला. तर बघा छान असं परतवून घेतलं मी 5-1 मिनटं छान म्हणजे भाजेपर्यंत. तर इतका भारी वास सुटला होता ना, खूप भारी वास सुटला होता. तर इथे बघा सर्व चिकन टाकून घेतलं आणि चिकन टाकून घेतल्याच्या नंतर पण त्याला परतवून घेतलं, म्हणजे ते पीस आहे ना थोडीसे असे कडक होतात, नाही तर मग ते नरम नरम लागतात ना, मग चांगले नाही वाटत खायला पुलावामध्ये. तर या पातेल्यात मी फोडणी करून घेणार आहे आणि साईडला गरम पाणी पण ठेवलं आहे मी करायला, कारण याच्यात एवढा भात बसणार नाही. तर फोडणी करून घेणार आहे आणि दुसऱ्या पातेल्यात शिजायला टाकणार आहे. तर छान असं बघा परतवून घेतलं आणि परतवून घेतल्याच्या नंतर मी टाकलेलं आहे त्याच्यात दही. दही पण टाकून घेतल्याच्या नंतर परत परतवून घ्यायचं छान असं म्हणजे एकजीव होईपर्यंत ते दह्याचे आहे ना अशा सर्व हे असतं ना त्याचं पाणी होईपर्यंत परतवून घ्यायचं. तर छान असं बघा मी परतवून घेतलं आणि एवढा मोठा भात बनवलेला म्हणजे पुलाव बनवलेला एवढा मोठा आणि खायला कोणीच नाही. तर मग मी आहे ना उरलेला कोणाला तरी वाटून दिला. आता म्हणजे वाटून दिला, घरच्यासाठीच बनवलेला होता एवढा मोठा, पण नाही आले. काय म्हणतात ना, गावाकडे एक म्हण आहे बघा, हौशीनं केला पतीन त्याला फुटली रगत पिती. तसंच झालं माझं. एवढा आवडीने मी स्वयंपाक केला तर माझा स्वयंपाक आहे ना एकदम म्हणजे 6 वाजताच तयार झालेला होता. बघा, मी 6 वाजताच भात केला आणि मस्त बघा हे दह्याचं पूर्ण पाणी झालेलं आहे. आणि दुसऱ्या साईडला मी ज्याच्यात कढईत मटण उकडायला ठेवलं होतं ना, म्हणजे चिकन उकडायला ठेवलं होतं ना, त्याच्यातच मी पाणी गरम करायला ठेवलं होतं कढईत. तर बघा हे पाणी, नाही तर तुम्ही म्हणसाल एवढं घाण कसं काय पाणी. तर ज्या पातेल्यात ते पहिलं पाणी होतं ना आपलं, म्हणजे याच्यातलं भाजी उकडवेल ते पाणी टाकून घेतलं पहिले. आणि त्याच्यानंतर एवढं भाजी पण मी उरवून ठेवली होती, फिका रसा आणि भाजी, कारण त्याची मला भाजी बनवायची होती. भात खाणार नव्हते माझे वडील, म्हणून वडिलासाठी भाजी बनवायची होती. आणि भाकरी पण बनवल्या होत्या मी बाजरीच्या, तर ते पण आले नाही खायला. मग पूर्ण मूडच गेला माझा आणि मला खूप राग पण आला. तर बघा हे गरम पाणी करून टाकलेलं ना, गरम पाणी करून घेतलं मी, ते दिलं टाकून भाजीत आता. आणि दुसऱ्या पातेल्यात टाकणार आहे मी. 2 पातेल्यात ठेवलं होतं, एवढं पाणी टाकून दिलं याच्यात आणि परत दुसरीकडं गरम पाणी ठेवलं होतं. आणि बघा मोठ्या पातेल्यात मी तांदूळ धुवून टाकले आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि छान असं परतवून घेतलं. आणि 10-15 मिनटं म्हणजे जेवढा टाईम लागेल तेवढा शिजवून घेतला भात असा छान आणि खूप भारी झाला होता टेस्टला पण. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो बाहेरचे कामं करायला. तर भाकरी पण राहिल्या होत्या अगोदर माझ्या, भाजी आणि भातच झाला होता. तर बघा छान असा भात किती भारी मस्त मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर मी परतवून घेतलं त्याला, परत खालचा वरी करून घेतला आणि त्याच्यावर ठेवली मी परत झाकून, म्हणजे छान होतो तोपर्यंत. थोडाफार राहिला ना तो असा हे होतो, म्हणजे वाफून येतो आणि छान झाला होता मोकळा सुटसुटीत. तर आता झाकून ठेवणार आहे मी आणि बाकीचे कामं करणार आहे.
बाकीचे कामं म्हणजे एवढा मोठा पण नव्हता बनवला बड्डे, घरातल्या घरातच बनवलेला होता. आणि ड्रेस पण मी आणलेला होता, पण केक वगैरे आणायचा बाकी होता.
तर इथे बघा आम्ही चाललेलो आहे, दीदीला काहीतरी घ्यायचं आहे चांदीची वस्तू, तर ते चाललेलो आहे आम्ही सोनाराच्या दुकानात. तर खूप उशीर झाला होता बघा, पूर्ण लाईट लागले होते, 7:30 वाजले होते आम्हाला जायला, 7:30 7:45 वाजले होते. मग आम्ही गेलो सोनाराच्या दुकानात आणि घेतली साखळी आणि पूर्ण मूड माझा गेलेला होता. कारण बघा मी कशी अशी म्हणजे नाराज दिसत होती तुम्हाला, कारण माझा पूर्ण मूड गेला होता. सर्व बनवलं आणि यायचं म्हणलं का येतो येतो करून कोणी आलं आणि कोणी नाही आलं, वझं टाकल्यासारखं. तर इथे बघा साखळी घ्यायची होती दीदीला चांदीची, तर दीदीने पूर्ण बघितल्या आणि तिच्या चॉईसने मी म्हटलं तुला जी घ्यायची आहे ती घे. तर मग तिने एक चॉईस केली आणि ती घेतली. तर ती घेतलेली आहे माझ्या बहिणीने साखळी तिला.
काय आणलं बरं दीदीला खरेदी करून मी, अंधाराचं काही दिसत नाही आहे आता तुम्हाला. ला घरी जाऊन दाखवते.
तर बघा, ही वाली आणलेली आहे साखळी, तिने तिच्या चॉईसनं आणलेली आहे आणि येळेवर आणलेला आहे माझ्या मुलाने हा केक, नाही तर आम्ही वेगळा आणत असतो.
पलीकडं आहे ना, फुटून निघाल. कर पटकन हॅपी बर्थडे, नाही तर जाते तिथं. Happy
birthday to you, happy birthday to you, birthday dear Kalyani,
happy birthday happy birthday to you.
टाळे जाय समी.
कोणाला देते पहिले?
नाही, तुला जरा दे.
हा इकडे.
मेणबत्ती आता काढायच्या होत्या.
चालला.
इकडे येतात त्या का गेल्या त्याच्यातच झाला लागत्यात.
ते गेल्या त्या.
ये बाई, इथं असते ते रनिंगचं ना, ये बाई याच्यात असते ना.
अरे जाऊ दे ना बाबा, तिथं बोलते ना.
युट्यूब
झालं.
युट्यूब लावा बरं.
काय? ओ बाई जा.
मारे को.
तारीख नाही.
मारे को.
हे कोण आहे?
आम्हाला नका देऊ.
हातात बांध, फोटो काढते बा.
मला नका सांगायचं आता.
ए, मला दे ना.
मोठी का? उघडा लागतं ना पहिले ते.
आहे आहे, आपल्याकडे काय नाही, राहू दे. काय नाही आपल्याकडं.
मधून.
हा तू का देतो बा, खाली पाकिट घेऊन चालला का?
हा, तसं. हा.
यार, फोटो काढला का नाही? पैसे का पैसे गिफ्ट आणत असतात.
मग आता काय करायचं? आवाज नाही दिलं. तू आणतो नाही दिलं. काय?
तिथे जवळ हा, चाल मार.
नाही.
एवढा नको दीदी, असं एवढा असं घ्यायचं.
नाजूक वाणी.
घ्यायचं.
अरे खाल्ला ना मी.
हा.
नको मामी.
फोटो
काय रे फोटो आला?
असा.
बाबा खायची सवय नाही, माहितच नाही आपल्याला.
घालून
कपडेच नाही घातले.
जाऊ दे, जाऊ दे.
अरे अरे, अंगावर नको लावू समीर, पहिलेच पाणी गेलं.
तसं नसते समीर ते. हा बस.
बाहेर जायचंय.
लावलं लावलं लावलं.
सायला कापून सांगितलं.
देऊळचं ते.
कापूनच तुला आई म्हणते चालून सांग कोण कोण जाईल.
मला दे ना.
हो, थांब जरासं.